Please welcome back to my channel. तर आज मी एवढी तयार होऊन आलेली आहे. तर भैयामध्ये गेला आहे, आम्ही कुठे आलेलो आहे तर आता तुम्हाला बघायला मिळेल. एक सरप्राईज आहे सर्वांसाठी. आम्ही सगळे फिरायला, म्हणजे असं एक one day trip आहे आमची छोटीशी. तर बापूदादा खूप आधी येऊन बसलेले, आता तो चिडला आहे आमच्यावर. आता बघूयात पुढे काय होतं. आणि खूप मजा येणार आहे, ॲडव्हेंचर वगैरे करायचे मध्ये खूप भारी आहे. आम्ही मागच्या रविवारी चालू होतो, पण तेव्हा आम्हाला टाईम नव्हता म्हणून आम्ही आत्ता आलेलो आहे. तर आता तुम्ही कंटिन्यू करा ब्लॉग, तुम्हाला पण खूप मजा येणार आहे. आणि बघू पुढे काय होतं आता. तर आम्ही आलेलो आहे काय बसवंत गार्डनला. इकडे बघू शकता तुम्ही किती छान, स्टार्टिंगपासूनच खूप भारी आहे. आणि हे सरचं स्वागत इथं होत आहे आमचं. हे पोरं पापुढे चालले दाद्यांनी की स्ट्रॉबेरी वगैरे. एंट्रन्सच एवढा भारी इथं म्हटल्यावर मध्ये काय काय असेल काय का निके.
अरे मला सांगायचं, मी जर लेट आलो असतो ना, मी सव्वा दहा वाजेपासून बसलेलो, एक तास झाला.
अरे देवदर्शनाला गेलो होतो, देव भेटले होते.
मला काय देवदर्शन नव्हतं काय?
हम्म, चला मग आता.
देवदर्शन नव्हतं काय?
बापू दादा खूप लवकर येऊन बसला होता, तर तो खूप चिडला आमच्यावर. आणि आता त्याचा डब्बा गाडीमध्ये तो घेऊन येतोय. आधी खाऊन घेऊ मग फिरून घेऊ. हे पकच पाहू राहील त्या माणसांकडं.
हाय गाईस, मी कशी दिसते?
एकदम पानसट नाही, छान दिसते. तिचा सदाय मूड ऑफ राहतो बरं का ह्या निकीचा. ह्याला काय म्हणते, दुःखी आत्मा म्हणते.
नाही गाईज, मी दुखी आत्मा नाहीये. जेव्हा ऑफ असतं तेव्हाच ऑफ असतं मूड.
मग कोणची सुखी काय ऑफ सुरू झालं यांचं फोटोशूट.
हे आमचे भावे नवरदेव.
भावी नवरदेव कोणाला लग्न करायचं असेल तर कमेंट करून द्या. कंबर केवढं तुझं?
याचा आपला पहिल्यापासून देव
हा फोटो बिटो काढून घेऊ राहिले लगेच. हे एक
नाही, कोणी फोटोच काढत नाही, सर्वात मोठा प्रॉब्लेम.
खरंच बरं का निकी अशी एक व्यक्ती आमच्या घरातली का तिचे कधी फोटो काढले तरी ते कधीच दुखी होत नाही.
आता याचा एवढा भारी फोटो काढेल.
आणि हा आला आहे टिफिन घेऊन. आणि याचे सब किती छान फोटो काढा, पण याला कधीच आवडते नाही.
माझ्यासारखं आहे ते पण.
आणि हिचे पण, हिचा फोटोग्राफर मीच आहे.
चला बाई, मी तुम्हाला सगळं मध्ये दाखवत. चला चला
पुढे चला.
मध्ये चला,
चला चला घरात चला.
हम अभी जा रहे हैं, अभी इधर
हे देखो.
हम भी ब्लॉग कर रहे हैं अभी से, आज से.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
चाललो आम्ही जेवायला.
आता आम्ही चाललो आहे जेवायला.
देखो हम भी इधर अभी ब्लॉग ब्लॉग कर रहे हैं हमारे
आणि हे ग्रेप सिटी म्हटलेले आहे याला.
चेअर की अरेंजमेंट कितनी अच्छी है, एकदम भारी केलेले. हो सगळं आणले, पाणी वगैरे. हे इकडे फोटो वगैरे लावलेले आहेत.
मी शॉर्ट घेऊ आलो सांगितलं.
आडवे घे ना. हम्म हे काऊन असं उलट करून ठेवायला असं बरं.
अरे आमचे बिलावे काही उद्योग करू राहिली.
<laughs> काही उद्या कर.
ही आमची लई मोठी बिलावी माझा शेट आहे व्हिडिओ मधलं.
बापू दादा गेलेला आहे हात धुवायला. खायला काहीच नाही, बसले भूतावानी येऊन बसलोय आम्ही.
हा नाशिकला ना कोण जातो? अरे इथं आलो काल घरी आलो तो.
याने आणले ठेचा. हे तर जसं घरातले डबे आहे ना आपले, चिवडा आणि चकली.
घरी आलो तो
दिवाळीचा फराळ.
चिवडा चकली लवर आहे का ग?
ऍक्शन.
आता आमचं जेवण झालंय आणि आता आम्ही मध्ये चाललेलो आहे. आणि पानसट
ए साक्षी, अरे ते पाणी बॉटल दे ना
कोण
हे खाली पाय ना.
इकडे फोटोशूट चालू आहे. पोरांचं खाल्लं नाही तर लगेच सुरू झालं. घे घे बॉटल
फोटो असे काढून राहिला का तसा लई कॅम्प्युटर असा दोन चार पीसी ठेवेल त्याच्यावर शेअर मार्केट खेळू राहिला गडी असे फोटो पोस्ट देऊ राहिला.
धर.
पण द्या ना का लागून.
ये पा इथंच फोटोशूट सुरू झालेलं आहे यांचं.
चांगलं चांगलं तू चांगला
आता मध्ये जाऊन काय करते काय माहिती. आणि बापू दादा गेलाय निघून तिकडं, काय माहिती. आता तिकीट वगैरे घेतो आम्ही आणि मध्ये जातो. आने के लिए रेडी, प्रस्थान कर रहे हम. हम्म.
असं नाही असं
ये दोघे भी फोटो काही येत बी नाही तरी फुल शायनिंग मारी ते.
हॅलो हा
हॅलो गाईज.
ये देखो हमारी हीरोइन, मेरी कॅमेरा गर्ल.
तो फोटो जाय वर चाल जाय आकाश चाल.
छत्र बित्र लय भारी गिड.
मग विषय
अजून मध्ये तर लय मस्त आहे. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, लाईक शेअर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून टाका पटकन.
कमेंट तर जवळजवळच करा. थांबा गाईज, साक्षी आता माझे नॉट बांधून देत आहे.
पोरांची या पोरांची काय काय सेवा करावं लागते पाहून घ्या गाईस. आत्याची मुलगी नकोच full हाक गाजवी ती.
So sweet of you.
काय रे घेताय का तिकीट? घेतलं? हे घ्या ना तिकीट. मी दर लिची <laughs> Litchi litchi litchi.
Look at this bus one honey, elaichi. So beautiful.
हम्म इथं लय भारी किशमिश वगैरे. आम काय हे ही बाबला बघा किती भारी केचप पण आहे.
हे जे आहे ना, हे बँड लावत आहे एकमेकांना. हे बघा तोय. आणि यांना दम पण नाही, नुसते भांडताय. हं, असे कसे हा.
चालू इड
बाबा बाबाचे दाखव.
भावा भावायचं रक्षाबंधन. चला
Let's go.
हे छत्र घेऊन म्हणा. इथं बघा निकिताचा आणि बालीचा फोटो हा.
छत्री घेऊन बरं.
निकी आणि बाली.
तिकडून साक्षी तू तशी उभी राही, मी इकडून उभी राहते.
हम्म व्हिडिओ पा, लोक देखो. सेलिब्रिटी, सेलिब्रिटीची हे असिस्टंट काय रे ते मागचे देईल ढुस तुला चांगला. हं?
पहिलं नाही, सगळ्या गाई.
ही गाय आहे मूर्खा, तो काय बैल आहे का? <laughs> कुठं पाहते?
इकडे साक्षी शॉट घेतो.
पटे.
काय ना, मग फोटो नाही काढणार.
हे बघा, इथं तर खूप छान केले, लाइटिंग वगैरे लावेले खाली, एकदम छान आहे.
वन शॉट फक्त.
हे बघा, इकडे सगळं दिलेली माहिती त्याच्याबद्दल. तुम्ही एक न एकदा नक्की व्हिजिट करा तुमच्या फॅमिली सोबत, एकदम भारी. आताशी तर स्टार्टिंग झाली, अजून पुढे भरपूर गोष्टी आहेत.
हे जे इन्फॉर्मेशन ना, त्याचा एक सेपरेट फोटो काढ.
ब्लॉग बनवते.
अभी हम राऊंड मार रे. मध्ये तर एवढ्या मोठ्या गाय होत्याच, इकडं बाहेर बी लावेल एवढी मोठी उभी करेल गाय आणि तिचं बछड.
आणि हे काय क्रिकेटचं? चला जाऊ, मला आवडतं क्रिकेट.
इथं क्रिकेट खेळायचंय ना
I am cricket lover.
आम्ही, कशाचीच लवर नाही. देखो
इकडे बैल आहे, बैल आहे,
बैल, गाई, म्हशी, ह्या म्हशी.
म्हशी, ही म्हशी.
अरे, एका बाईला जवळ एक जण उभे राहा.
पाचवा बैल पाय होता.
हम्म
नाही ना, हा एक फोटो पण आणि एक ब- त्या
एक जण फोटो काढेल ना मग.
ये देखो.
बैलाला सांभाळायला नाही का,
आणि तिकडं समोर ना बोटिंग आहे, बोटिंग जी की आम्ही करणार आहे.
बैलच
तो फक्त तू आरोप पण फोन नको बरं का. बाईला गाव बोल रे बा.
इधर विलेज बनाया है, गाव बनवेल इकडं मस्तपैकी. आता आपण ते बघूया. इथं छोटीशी शाळा आहे आणि हे हॉस्पिटल आहे आणि त्या साईडला काय बस डेपो आहे बरं का तो, हा बस डेपो आहे.
आणि इकडं नदी बी दाखवेले, बघू शकता तुम्ही. आणि हे काय आहे, जलकुंभाची मोठी टाकी सुद्धा आहे, मंदिर सुद्धा आहे. आणि हे काय आहे, साने गुरुजी सार्वजनिक वाचनालय सेवरगाव. बघू शकता हा रोड. बसून आपण दाद्या बस पाय मोठी, तिच्यात बसून जाऊ.
आपली बस छोटी होईल.
तिथं भे भेळ सेंटर आहे.
इथं मला मला घर भेटेल का इथे एक?
नाही नाही, आम्हीच तुला वाईटा गेले तेव्हा ते ते काय काय माहिती पुढे.
विचार ना. त्या बाई या याच्या याच्यात भेटेल का? याच्यात याच्यात फ्लॅटमध्ये. त्या बा बी एम डब्ल्यू लागेल शिवना, बी एम डब्ल्यू बी एम डब्ल्यू त्या बाई
हा इकडं छोटीशी गाडी बघा.
बी एम डब्ल्यू I seven.
आणि या बसने आम्ही घरी जाणार आहे आता. आणि दोन पोरं घेतले साईडला बसून.
इकडे योग चालू पाय, योग बी रिकीची शाळा का?
इकडं माझी माझी
त्या बाई ती छोटी लंग तिची. हा
माझी शाळा आहे.
मावशी मावशी
अंगणवाडी बी नाही की तू ऍडमिशन घ्यायचं का ती बाई
मासा पाय, त्या बाई तो लाल मासा पाय, त्या बाई
अंगणवाडी कुठे? हे पाण्यामध्ये मासे बी. किती आज लग्न करला आपण. हा हो, डीजे सुद्धा आहे दादा बाई, धडम धुम डीजे. तिथं प्रदक्षिणा घ्यायला बी,
सेवरगाव प्रश्न कपशे जाते.
प्रदक्षिणा. हा हम्म हम्म नाईटचं लग्न आहे, बरोबर आहे.
नाईटचं लग्न इथं.
इकडं नाईटचं लग्न आहे बाहेर आणि इथं दिवसाचं.
ये बा गाडी लॅम्बोर्गिनी पाय बापू इथे अशी.
लॅम्बोर्गिनी आमचा बंगला इकडं.
त्यांना गाड्या माहिती नाही. किंवा वहिनीवरती होती.
बघूया झोपड्या करेल इकडं, छोट्या छोट्या झोपड्या,
मस्त पॉप काय होता मध्ये.
चाक बिक. हे हे बाय घड घाट घ्यायचं ते ते कुरड्याचं गोट्या, जे काय भांड हलवायचं वगैरे.
गोट्या ये याच अभिषेक कर ये.
अभिषेक हो,
मध्ये जाऊ शकतो फोटो काढायला?
हात करवत डबरी करवत
तुळजा भवानी.
हत्याला तयार करायचं
असं करू शकतो त्यांना.
पाणी प्यायचं कोण?
पाणी की सुविधा है इधर. बाटलीत पाणी असून इथं पाणी पिऊ राहिली लोक.
हॉल बी हॉल
बघा इकडं पण आहेत मडके बिडके एकदम जोरात आहे.
हॉल बी पार्टी बिर्टी करायला.
आरसा, सलून मधला आरसा. यो सलून देऊ का तुझी चंपी करून बाई येडा? आधी जिपऱ्या वाढल्या तुझ्या. य य य य य हो इस तरी देखो पुराने जमाने की देखो. मध्ये गाणे चालू आहे, नाचायला जायला लागलं आपल्याला. आता आम्ही इथून रिटर्न होऊन राहिलो.
शिलाई मशीन.
निकीचं शिलाई मशीन घेऊन आले ते लोक. आम्ही आलोय गेम झोनला, जे आम्हाला पाहायचंय
मजा केली असती काबिनले मजा केली असती.
नॉनसेन्स स्टॉप करून.
Game zone.
आहे ना, हे वर आहे ना, हे वर आहे.
इकडे घसरगुंडी, स्लायडिंग. ये प्या घसरगुंड्या कधी मा पिछा सोडेल आणि के. बघा किती भारी बॉल वगैरे मध्ये. इकडे हे पोरं कुदा कुद करू राहिले. वरती पण आहे मोठं म्हणायचं.
खूप मजा येते.
हा
ओय, मग थांब थांब.
अगं येळपट पोर आहे.
वन टू थ्री हा. थांब.
भैये याला धरून उभं.
काय कसं ट्रॅक्टरात
नवीन लोक आहे त्यांना काय.
तू माझा तो वाला फोटो.
चल ना, आता साडेतीन झाले.
होय, माझा इथं फोटो काढायचा आहे. हम्म.
तर गाईज, आमचं सर्व बघून खेळून सर्व झालंय आणि आता आम्ही चाललो आहे मिसळ खायला. खूप थकलोय, अजून एक पॉइंटवरती जायचंय, सो कंटिन्यू.
आणि मगाशी आम्ही ज्या जागेवरती बसलो होतो तीच जागा आम्हाला आवडलेली आहे आणि आम्ही आता त्याच जागेवर चाललोय बसायला. फक्त जागाचा सिक्वेन्स बदलणार आहे. आणि गाईज, आता आम्हाला दुसऱ्या पॉईंटवरती जायचं होतं, पण घरून नेमकी खूप सारे फोन येत आहे आणि उशीर पण झालेला आहे. जर तुम्हाला दुसऱ्या पॉईंटवर आम्ही कुठे जातो हे बघायचं असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, म्हणजे तुम्हाला ते पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करून टाका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.